तुझी सगुण बुंथीचा वासु व्हावा माझ्या हृदयी ऐसा, निज सुखाचिया निज दासा, तुझी आवडी अनुसंधान. तुझिया स्वरूपी मन डोळा बैसो, का ध्यान हेची रूप हेची निज आवडी देई का दातारा, चुकवी एरदारा गर्भवासु. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. पाणी पात्र दिगंबरा हस्तकरा सारिखे, आवश्यक देवमणी चिंतनीच सादर. भिक्षा कामधेनु ऐसी आकाशी शयन, पांघरोनी तुका दिशा केला वास अलक्षी. विषम असं काहीच दृष्टीला पडत नाही महाराज. पाणी पात्र दिगंबरा हस्त करा सारिखे. अद्वैत अशी अवस्था साधकाची होऊन जाते. विषम धुवोनी सांडियेले. आता विषमाला थाराच जीवनामध्ये शिल्लक राहिलेलं नाही असा अनुभव महाराज या ठिकाणी आपल्याला सांगतायत की विषम धुवोनी काढियेले. आता लवलेश नाही, शिल्लकच नाही आमच्याकडं. जीव आता जीव राहतच नाही महाराज. अशी अवस्था प्राप्त झाल्यानंतर जिथं भेदवृत्ती गेली, द्वैत गेलं, त्याच क्षणी तो जीव ब्रह्म ऐक्यामध्ये समर्पित होऊन जात असतो, समाविष्ट होऊन जात असतो. द्वैत जेव्हा गेले ब्रह्म तेथेच आले, तेची ब्रह्म झाले. द्वैत जेव्हा गेले तेची ब्रह्म झाले. यापेक्षा ब्रह्म काही वेगळं नाही महाराज. भेदवृत्ती आहे तोपर्यंत ईश्वर तत्वापासून जीव अलिप्त असतो. भेदच गेला, हे विश्वचे माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर. पूर्ण सृष्टीमध्ये, जगतमात्रामध्ये भगवंत तत्वाशिवाय, ईश्वर तत्वाशिवाय त्याला काहीही दिसत नाही महाराज.
आपलं आजचं चिंतन आत्मसंयम योग, श्रीमद् भगवद्गीता अध्याय 6 श्लोक 26. युञ्जन्नेवं सदात्मानं योगी विगत कल्मषा सुखेन ब्रह्म संस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते. यावर भाष्य करताना माऊली म्हणतात, तैसे होय तिये मेळी, अर्थात ओवी 389 यात माऊली वर्णन करतात की तैसे होय तिये मेळी, मग सामरस्याची या रावळी, महासुखाची दिवाळी जगेशी दिसे. दिवाळी आताच सण होऊन गेला महाराज. हिंदू संस्कृतीमध्ये सर्वात आनंदाचा आणि सर्वात मोठा असा हा सण. या सणाच्या वेळी वातावरण जे निर्माण होतं, आजूबाजूचा परिसर जो आनंदी दिसतो, तैसे होय तिये मेळी, मग सामरस्याची या रावळी. सामरस्याचं राऊळ म्हणजे ब्रह्मानंदाचं जे मंदिर आहे त्यापेक्षा दुसरा मोठा आनंद, निखळ आनंद दुसरा असूच शकत नाही. असा हा आनंद, ही महासुखाची दिवाळी जगेसी दिसे. त्याची स्थितीच अशी होऊन जाते महाराज. ब्रह्मतत्वाशी तो एकरूपच होऊन गेल्यामुळं त्या ब्रह्मानंदाच्या मंदिरात सुखाच्या दिवाळीचे दीपक जिकडे तिकडे दैदिप्यमान तेजस्वी झालेले त्याला दिसतात. अंधकार कुठे दिसतच नाही, दुःख दिसतच नाही, अज्ञान कुठंच त्याच्या नजरेला येत नाही. संपूर्ण विश्व हे चैतन्यमय त्याला होऊन जातं आणि या संपूर्ण जगताला त्या दिवाळीतल्या त्या दिव्याची ब्रह्मानंद रूपी त्या दीपकांचा उजेड सर्वीकडे पसरला जातो आणि संपूर्ण सृष्टी ही एक तत्वात अद्वैत भावात बांधली जाते. द्वैत संपत, विषम समत, भेदवृत्ती संपते आणि सर्वीकडं सर्वीकडं समतेचा जणू काही वर्षाव झालेला दिसतो. समतेचंच पीक सगळीकडं जोमात आलेलं दिसतं. सर्वीकडं या ब्रह्मानंद रूपी आनंदाची दिपाळी, ते तेज सर्वाठायी संपूर्ण विश्वामध्ये पसरलेलं दिसतं. तैसे होय तिये मेळी, मग सामरस्याचिया राऊळी, महासुखाची दिवाळी जगेसी दिसे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.